सायबर गुन्हेगारीच्या या काळोख्या जगात पुणे शहर पोलिसांनी एक मोठा प्रकाशझोत टाकलाय. एका भव्य बनावट कॉल सेंटरचा पर्दाफाश करत त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावरील एका मोठ्या सायबर फसवणुकीच्या रॅकेटचा कट उघड केलाय. पण आता याच्या मुळाशी पोहोचण्यास यश आलंय. नमस्कार, मी वसुंधरा खांडके, lokvrutta News मध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या 3 महिन्यांपासून हे रॅकेट अमेरिकन नागरिकांना रोज लाखो डॉलर्सचा गंडा घालत होतं. पुणे शहर पोलीस आणि सायबर पोलिसांनी केलेल्या या संयुक्त कारवाईनं सर्वांनाच धक्का बसलाय. पुणे शहरात एखाद्या सामान्य इमारतीत किंवा व्यावसायिक ठिकाणी एक अदृश्य स्वरूपाचं बनावट कॉल सेंटर बिनबोभाटपणे सुरू होतं. अमेरिकेतील नागरिकांना लक्ष्य करून त्यांच्याकडून दररोज तब्बल 30 ते 40 हजार डॉलर्सची फसवणूक केली जात होती. याचा अर्थ केवळ 3 महिन्यात कोट्यावधी रुपयांचा गंडा या रॅकेटनं घातला होता. या कारवाईमध्ये पोलिसांनी 41 मोबाईल, 61 लॅपटॉप आणि इतर अनेक डिजिटल उपकरणं जप्त केली आहेत. या उपकरणांमध्ये या फसवणुकीचे सारे धागेदोरे दडलेले होते. मुख्य आरोपी करण शेखावत हा गुजरातचा रहिवासी आहे. याच्यासह 5 जणांना अटक करण्यात आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे या रॅकेटमधील 123 इतर आरोपी अजूनही फरार आहेत, जे या नेटवर्कचे मोठे जाळे सूचित करतं. यासोबतच 1 लाख अमेरिकन नागरिकांना डेटा जप्त करण्यात आला. याचा अर्थ इतक्या मोठ्या संख्येनं लोकांना फसवणुकीचा धोका होता. सर्वात चिंताजनक बाब म्हणजे ही फसवणूक क्रिप्टोकरन्सीच्या माध्यमातून केली जात होती, ज्यामुळं पैसे परत मिळण्याची शक्यता जवळजवळ नाहीच. कोट्यवधींचं नुकसान केवळ आर्थिक नाही, या बनावट कॉल सेंटरमुळे झालेल्या नुकसानीची कल्पना करणंही अत्यंत कठीण आहे. आर्थिक फसवणूक काय झाली तर गेल्या 3 महिन्यांपासून हे कॉल सेंटर कार्यरत होतं. दररोज 30 ते 40 हजार डॉलर्सची फसवणूक म्हणजे अंदाजे 90 दिवसात 2.7 मिलियन ते 3.6 मिलियन डॉलर्स म्हणजेच भारतीय रुपयांमध्ये सुमारे 22.5 ते 30 कोटी रुपये यापेक्षा जास्त रकमेचा घोटाळा झाला असण्याची शक्यता आहे. ही केवळ अंदाजित आकडेवारी आहे. वास्तविक नुकसान याच्याहूनही खूप मोठं असू शकतं. डेटा चोरी आणि गैरवापर कसा झालाय बघूया. 1 लाख अमेरिकन नागरिकांचा डेटा जप्त करण्यात आला आहे. याचा अर्थ इतक्या मोठ्या प्रमाणात नागरिकांची माहिती या गुन्हेगारांच्या हातात होती. या माहितीचा वापर भविष्यातही फसवणुकीसाठी केला जाऊ शकतो. क्रिप्टोकरन्सीमुळेच्या नावे फसवून फसवणूक क्रिप्टोकरन्सीद्वारे केली जात असल्यानं जप्त केलेली रक्कम परत मिळणं अत्यंत कठीण आहे. क्रिप्टोकरन्सी व्यवहार हे अनामिक असल्यानं गुन्हेगारांना ओळखणं आणि त्यांच्यापर्यंत पोहोचणं अधिक आव्हानात्मक ठरतं. बनावट कॉल सेंटरचा व्यवसाय कसा चालतो? एक सुनियोजित गुन्हेगारी. बनावट कॉल सेंटर्स हा सायबर गुन्हेगारीचा एक मोठा आणि व्यावसायिक पैलू आहे. यांची कार्यपद्धती अत्यंत सुनियोजित असते. मोठं नेटवर्क आणि आंतरराष्ट्रीय संबंध. ही कॉल सेंटर्स सहसा एका मोठ्या नेटवर्कचा भाग असतात, ज्यामध्ये देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील गुन्हेगार सामील असतात. यामुळं त्यांचा कार्यभाग विस्तृत असतो आणि ते जगभरातील लोकांना लक्ष्य करू शकतात. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर. फसवणूक करणारे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतात. यामध्ये VoIP म्हणजे Voice over Internet Protocol calling, VPNs म्हणजे व्हर्च्युअल प्रायव्हेट नेटवर्क्स आणि डार्क वेबवरील डेटा खरेदी यांचा समावेश असतो. याच्यामुळं त्यांचं स्थान शोधणं आणि त्यांचं ट्रॅकिंग करणं अत्यंत कठीण होतं. ते स्वतःची ओळख लपवण्यासाठी अनेक तंत्रांचा वापर करतात. फसवणुकीचे विविध प्रकार. तांत्रिक सहाय्य घोटाळे. यामध्ये गुन्हेगार मोठ्या तंत्रज्ञान कंपन्यांचे प्रतिनिधी असल्याचं भासवतात आणि पीडितांना त्यांच्या संगणकात समस्या असल्याचं सांगून त्यांच्याकडून पैसे उकळतात किंवा रिमोट ॲक्सेस मिळवतात. टॅक्स किंवा सरकारी घोटाळे. गुन्हेगार सरकारी कर अधिकाऱ्यांचं रूप धारण करून लोकांना थकबाकी भरण्यास भाग पाडतात, अन्यथा कायदेशीर कारवाईची धमकी देतात. त्यामुळं लोक घाबरून पैसे देतात. लॉटरी किंवा बक्षीस घोटाळे. लोकांना लॉटरी जिंकल्याचं किंवा मोठ्या बक्षीस मिळाल्याचं सांगून ते बक्षीस मिळवण्यासाठी प्रोसेसिंग फी किंवा टॅक्स भरायला सांगतात. कर्ज घोटाळे. कमी व्याजदरात कर्ज देण्याचं आमिष दाखवून प्रोसेसिंग फी किंवा इतर शुल्क आकारतात. क्रिप्टोकरन्सीचा वाढता वापर. क्रिप्टोकरन्सीच्या माध्यमातून होणारी फसवणूक ही एक नवीन आणि धोकादायक प्रवृत्ती आहे. याचं मुख्य कारण म्हणजे क्रिप्टोकरन्सी व्यवहार हे अनामिक असतात आणि त्यांना ट्रॅक करणं पारंपरिक बँकिंग व्यवहारांपेक्षा जास्त अवघड असतं. त्यामुळं गुन्हेगारांना पकडणं आणि पैसे वसूल करणं कठीण होतं. कर्मचाऱ्यांची भरती आणि प्रशिक्षण. या कॉल सेंटर्समध्ये काम करणाऱ्या लोकांना विशेष असं प्रशिक्षण दिलं जातं की लोकांना कसं फसवलं पाहिजे. त्यांना स्क्रिप्ट्स दिल्या जातात आणि लोकांच्या भावनांशी कसं खेळावं हे शिकवलं जातं. अनेकदा हे कर्मचारी परदेशी नागरिकांना बोलताना त्यांचे उच्चार आणि संवादशैली आत्मसात करतात, जेणेकरून ते अधिक विश्वासार्ह वाटतील.
डेटा खरेदी आणि लक्षीकरण. लक्षित व्यक्तींचा डेटा डार्क वेबवरून किंवा इतर अवैध स्रोतांकडून खरेदी केला जातो. यामध्ये वैयक्तिक माहिती, आर्थिक तपशील इत्यादींचा समावेश असतो. यामुळं ते फसवणूक करताना लोकांचा विश्वास सहज जिंकतात. आव्हानं आणि भविष्यातील मार्ग. पुणे पोलिसांनी केलेली ही कारवाई अत्यंत महत्त्वाची आहे. या रॅकेटचा पर्दाफाश झाल्यानं अनेक अमेरिकन नागरिकांना आणखी फसवणूक होण्यापासून वाचवण्यात मदत झाली आहे. मात्र 123 आरोपी अद्यापही फरार असल्याचं त्यांना पकडणं आणि या रॅकेटची पाळंमुळं खणून काढणं हे एक मोठं आव्हान होऊन बसले. या घटनेमुळं सायबर सुरक्षेचं महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. सामान्य नागरिकांनी अशा बनावट कॉल सेंटर्सपासून सावध राहणं, कोणत्याही अज्ञात व्यक्तीला आपली वैयक्तिक किंवा आर्थिक माहिती न देणं आणि संशयास्पद कॉल किंवा संदेशांची पोलिसांना माहिती देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सायबर गुन्हेगारीशी लढण्यासाठी आंतरराष्ट्रीय सहकार्य आणि प्रगत सायबर सुरक्षा तंत्रज्ञानाचा वापर ही काळाची गरज आहे. पुणे पोलिसांचे हे यश सायबर गुन्हेगारांना एक स्पष्ट संदेश देतं की त्यांना कायद्याच्या कचाट्यातून सुटणं सोपं नाही. या लढ्यात प्रत्येक नागरिकाची जागरूकता आणि सहकार्य अत्यंत आवश्यक आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़े होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.